सरकारने रेरासारखा कायदा आणला की ब- बिल्डिंग ही अ, पाचशे फ्लॅटचं जरी प्रोजेक्ट असलं तरी एक फ्लॅट जरी बुक झाला तरी सर्वसामान्य नागरिकाला त्याचा फ्लॅट मिळेल असा रेरा कायदा देशामध्ये लागू झाला, पण सर्वसामान्यांना त्या सोयी आणि सुविधा मिळत नाहीत, ही वस्तुस्थिती आहे. पुण्याच्या अ, आपलं वाघोलीमध्ये मी आत्ता आलेलो आहे केसनंद फाट्या केसनंदपाशी. या केसनंदमध्ये ही गगन डेव्हलपर्सची स्कीम आहे, गगन अविवा. इथे काही लोकांनी फ्लॅट्स बुक केले, त्यांनी मला इथे फोन करून बोलवून घेतलं होतं. ते सर्व सभासद आत्ता माझ्यासोबत आहेत, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊयात की त्यांची एक्झॅक्टली कंडिशन काय आहे. अ, ताई, अ, क- तुम्ही मला फोन केला होता, तुम्ही बोलवून घेतलं होतं.
हो, नमस्ते. हां,
अ, काय नाव ताई तुमचं?
माझं नाव साजना दादा तिखोळे.
बरं.
मी दोन हजार एकोणीसमध्ये बुकिंग केलं होतं या बिल्डिंगला आणि दोन हजार एकवीसला दोन हजार ऑगस्ट दोन हजार एकवीसमध्ये पोझिशन मिळेल या हेतूने आम्ही बुकिंग केलं.
बरं. बरं.
पण मला आज दोन हजार पंचवीस आले तरी पण आज पोझिशन मिळालेलं नाही आहे.
बरं.
म्हणजे वाट बघून बघून अक्षरशः म्हणजे कंटाळा आला आम्हाला या गोष्टींचा.
बरं.
आणि बिल्डर आम्हाला कशाच गोष्टीमध्ये सपोर्ट करत नाही. आजपर्यंत बिल्डर साईटवरती आला पण नाही आहे.
बरं.
त्याचे लोक पाठवतात तिकडनं ऑफिशियल, ते ऑफिशियल लोक मीटिंग घेतात. मीटिंगमध्ये आम्हाला प्रत्येक वर्षी प्रत्येक वर्षी दोनदा मीटिंग होते. दोन्ही मीटिंगमध्ये ते असं सांगतात की आता तुम्हाला सप्टेंबरमध्ये पोझिशन मिळेल, ऑगस्टमध्ये प पोझिशन मिळेल, न्यू इयरला पोझिशन मिळेल. आम्ही त्याची वाटच बघतो.
तुम्ही रेरामध्ये वगैरे कंप्लेंट केली होती का त्याच्या?
माझं हां, रेरामध्ये पण मी कॉम्पेन्सेशनसाठी कंप्लेंट केली आहे, पण मला त्यातूनही काही असं वाटत नाही की बिल्डर आमच्या बाजूने काही निर्णय हे करू शकतो म्हणून.
बर. कारण म्हणजे कशामुळे तुम्हाला वाटतंय?
कारण मग तो इथंच काम करत नाही तर तो तिथं तरी कशावरून आम्हाला पैसे देईल मग?
बर. बिल्डर तुम्हाला अशी कारणं सांगतो का की ताई आता तुम्ही कॉम कॉम्पन्सेशन मागताय, पण आता समजा तुम्हाला एखाद्याला कॉम्पन्सेशन मी द्यायला लागलो तर मला सगळ्यांनाच द्यावं लागेल, अशा अडचणी वगैरे सांगतो का तो?
हां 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 बिल्डरनी ऑफिसमध्ये बोलवलं होतं आम्हाला आणि त्यांनी असं सांगितलं की तुम्हाला एकट्याला जर कॉम्पेन्सेशन दिलं तर मला इतर लोकांनाही द्यावे लागेल. त्यामुळं तो म्हणे. आणि पुन्हा आम्हाला असं पण बोललं गेलं की तुमची अमाऊंट कमी आहे त्यावेळेस घेतलेली, मग आत्ताच्या अमा ह्याला द्यायला एवढी अमाऊंट आम्हाला परवडत नाही.
बर.
मग तुम्हाला आम्ही दहा वर्ष तुम्ही कामं करत राहाल, मग तुम्हाला परवडणार नाहीच ना.
बर. बरोबर आहे.
आम्ही काय करायचं त्याला? आमची चूक काय? आम्ही त्यावेळेस बुकिंग केलं, आम्ही दहा वर्ष पण आम्ही पण फेस करतोय ना या गोष्टींना.
खरंय खरंय.
आमचं रेंट चाललंय, आमचं ई एम I चाललंय. माझे तर मिस्टरांची डेथ झाली याच्यामध्ये. म्हणजे हो, एक वर्ष झालं.
काय सांगा,
मी मला कमीत कमी ह्याच्यासाठी तरी द्या पोझिशन. मी मागते की मला वर्ष श्राद्ध तरी करू द्या, राहायला तर नाही मिळालं मला.
एक सर्वसामान्य नागरिकासाठी सर घर हे किती महत्त्वाचं असतं हे या सगळ्या परिस्थितीमधनं दिसून येतं. फडणवीस साहेबांना माझी हात जोडून विनंती आहे की ही व्यथा तुमच्यापर्यंत पोहोचेल की नाही आणि तुम्ही या गोष्टीकडे तुम्ही लक्ष देणार की नाही. आज या लोकांनी फ्लॅट बुक केला, यांच्या मिस्टर एक्सपायर झाले तरी पोझिशन मिळत नाही. बिल्डर आरेरावीची भाषा करतो, वेळेवर पोझिशन देत नाही आणि खरं तर त्याला परवडतच नाही तर स्कीम करतो कशाला? आणि अशा दळिद्री बिल्डर लोकांना खरं तर रेरामधनं परवानग्या कशा काय बांधकामाच्या मिळतात, खरंच हा मोठा प्रश्न आहे. असो, एक अजूनही काही सभासद आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करूयात.
आणि आणि यशस्विनी राणा म्हणून जी व्यक्ती आहे त्यांच्या ऑफिसची, ती बी इथं ह्याला येते, मीटिंगला येते आणि मीटिंगमध्ये आले की एकाही व्यक्तीला बोलू देत नाही, तिचीच उत्तरं तिची ऐकावी लागतात लोकांना.
हां, बर बर
आणि आम्हाला आता ती म्हणते की तुम्ही फ्लॅट रिटर्न करा. आम्ही रिटर्न करण्यासाठी बुकिंग करतो का?
पण रिटर्न करण्यासाठी पैसे आहेत का त्याच्याकडं?
हा हो, मग ते तरी सांगायला पाहिजे ना त्यांना.
आणि पैसे असेल तर कंप्लीट करायची ना स्कीम.
हो,
अवघड आहे सगळं.
खूप अवघड उत्तर देते ती आम्हाला, उलट उत्तर देऊन इतकी गप्प करते ना, कुणीच बोलू शकत नाही तिच्यासमोर. आम्हाला त्या बाईचा खूप त्रास होतोय, खूपच.
बर, हे गगन अविवा सोसायटीमधले अजून एक सभासद आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करूयात. काय नाव दादा तुमचं?
नोएल.
लोय.
हं.
बर, का काय कधी बुकिंग केलं होतं तुम्ही?
मी एकवीसमध्ये बुकिंग केलं होतं आणि मला ट्वेंटी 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 टूमध्ये सांगितलं होतं की पोझिशन भेटेल, पण अजून काही भेटलं नाही.
हां, बर बर
आणि अजून ते बिल्डरला ईमेल तरी केलं तर ते काही रिप्लाय करत नाही.
बर
बरेच सेव्हरल अटेम्प्ट केले तरी काही रिप्लाय आला नाही आहे.
बर
आणि आता पण बघाल तर कोण कामाला पण नाही आहे साईटवर, कोणचेच लेबर नाही आहे अजूनसुद्धा.
बर बर
फक्त एक दोन लेबर आहे. एवढा मोठा प्रोजेक्ट आहे आणि फक्त एक दोन लेबर आहे साईटवर.
तुम्हाला रेराची डेट काय होती का पोझिशनची? काय त्याच्यात काय पेपरमध्ये दिले असेल त्यांनी तुम्हाला रायटिंगमध्ये?
हो, पेपरमध्ये बावीस दिलं होतं, दोन हजार बावीस, सॉरी ट्वेंटी ट्वेंटी टू.
दोन हजार बावीस तर तो तीच लास्ट डेट दिलेली होती की त्यापर्यंत ते तुम्हाला पोझिशन देतील.
हां, हो, येस.
पण रेरामध्ये काही कंप्लेंट वगैरे केली की नाही तुम्ही यात?
हो, रेरामध्ये कंप्लेंट केली आहे, पण लास्ट टाईम तर त्यांचा लॉयरसुद्धा नव्हता हिअरिंगला.
हां, बरं, हो का?
मग त्याच्यावरून कळतं की किती सिरियस आहे बिल्डर, सिरियस नाही आहे.
नाही, ते रेराला सिरियस घेतात की नाही का ते रेराला पण टाइमपास म्हणून घेतात आहेत?
हां, रेराला सिरियस नाही ना त्यांचं. हां, मग लॉयरच नाही त्यांचा, तर अवे प्रेझेंट नव्हता त्यांचा लॉयर हिअरिंगला.
बिल्डर लॉबीचे लॉयर अक्षरशः म्हणजे चेष्टा वाटते त्यांना रेरा म्हणजे. रेरा हा कायदा केला कशाला होता हा मला सरकारला प्रश्न विचारायचा आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एकही बिल्डर किंवा बिल्डरचे लॉयर रेराला थुकून विचारत नाही, कळलं का? थुकून विचारत नाही अशी अवस्था आहे त्या रेराची. सर्वसामान्य नागरिक पैसे भरून टाकतो आणि त्याच्यानंतर त्याला पोझिशन मिळत नाही. एक सर्वसामान्य नागरिकाच्या बाबतीत काही दयामाया सरकारला आहे का हा मला कधी कधी प्रश्न पडतो. दादा, तुम्ही फ्लॅट जो बुक केला त्यासाठी काही लोन वगैरे घेतलं होतं?
हो, लोन चालू आहे.
लोन डिस्बर्स केलं किती पर्सेंट वगैरे काय?
ऑल नाईंटी फाईव्ह पर्सेंट झाले डिस्बर्स.
बरं, ई एम I भरताय तुम्ही?
ई एम I चालू आहे.
ई एम I पण चालू आहे. मग आता काय रेंटवर राहता का स्वतःचं घर आहे?
हो, नाही, स्वतःचं घर आहे, स्वतःचं घर आहे, पण एकटाच मॅनेज आणि प्रॉब्लेम होते.
बरं बरं
अजून रेंटवर पण नाही गेला आहे, तो डिले करत राहतो आहे, तो प्रॉब्लेम्स होते.
बरं, इन्व्हेस्टमेंट्स म्हणून तुम्ही घेतलं होतं, बरं बरं.
हो, इन्व्हेस्टमेंट म्हणून केलं होतं.
पण आज ई एम I तुम्हाला भरावा लागतो तुमच्या खिशातनं.
हो, ई एम I भरायला लागतो. आणि या या वर्षी माझा इंटरेस्ट रेट पण वाढला आहे.
बरोबर,
एस बी आयमध्ये लोन आहे, त्याचा इंटरेस्ट रेट वाढला आहे.
बरं. आता जर सर्वसामान्य नागरिक लोन घेतो आणि त्याच्यानंतर त्याची ई एम आयही भरतो आणि तरीही जर प्रॉपर्टीचं पोझिशन मिळत नसेल तर हा अक्षरशः गाढवपणा म्हणावा लागेल असं माझं स्पष्ट म्हणणं आहे.
सर, आपलं काय नाव
माझं नाव राजेश सदिया.
आणि आपलं?
विष्णू जोशी.
अच्छा, काय विषय होता तुमचा एक्झॅक्टली, म्हणजे हे गगन अविवा सोसायटीबद्दल? कधी बुक केला फ्लॅट तुम्ही?
मी फ्लॅट बुक केला आहे जॅन दोन हजार बावीसला आणि त्यावेळेस मला म्हटलं होतं की तुमचं पोझिशन ऑगस्ट दोन हजार बावीसमध्ये आहे आणि मी इमिजिएट मला हे पाहिजे होतं, पोझिशन पाहिजे होतं, त्या हिशोबाने मी बुक केलं होतं.
बर बर पोझिशन. बर
पण आज दोन हजार पंचवीस अर्ध झालं आहे आणि त्यानंतर कॉम्पेन्सेशनचा जे इश्यू होता त्यामध्ये कॉम्पेन्सेशन खूप कमी आहे ॲक्च्युली कॅ कॅल्क्युलेशननुसार.
बर बर बर
आणि आम्हाला ज्यावेळेस साईन घेतात, हे रेरा एक्सटेन्शनकरिता साईन घेतात, साईन घेताना काय म्हणतात की बाबा आम्हाला फक्त रेरा अकाउंट ॲक्टिव्ह करण्याकरिता की बाबा आमचं अकाउंट डिस्क डिस्कंटिन्यू झालं आहे, रेरा अकाउंट ॲक्टिव्ह करून बस दोन महिन्यात आम्ही दोन महिन्यात तीन महिन्यात आम्ही तुम्हाला पोझिशन देऊ, फक्त तो रेरा अकाउंट ॲक्टिव्ह करण्याकरिता आम्हाला साईन पाहिजे असं म्हणतात.
हं. बर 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 बर
साईन घेतात आणि त्यानंतर मग कन्स्ट्रक्शनचं जे काम आहे ते कासवाच्या चालीने चालायला सुरुवात होतं.
बर
साईन घ्यायच्या आधी यांचे बिहेवियर वेगळं असतो, साईन घेतल्यानंतर बिहेवियर चेंज होतो.
बर
मग कोणी तुम्हाला फोन उचलणार नाही, तुमचे मेल नाही, रिप्लाय नाही, हेड ऑफिसला येऊ देत नाही, तिथं बाउन्सर आहेत.
बर
आणि असं दोन वेळा मी आतापर्यंत साईन केली आहे आणि साईन करताना हे खूप गोड बोलतात आणि साईन घेतल्यानंतर बिहेवियर चेंज होतो.
अच्छा. हं. बर. एक्झॅक्टली एक्सटेन्शन घेण्याचा जो काही बिल्डर लोकांचा जो प्रकार आहे रेराच्या माध्यमातून, सर्वसामान्य नागरिकांना यांच्या प्रोसिजर कळत नाहीत आणि अक्षरशः सर्वसामान्य मा नागरिकांना गोड गोड बोलून त्यांच्याकडनं एक्सटेन्शन घेणाऱ्या पेपरवर सह्या घेतल्या जातात आणि त्याच्यानंतर प्रोजेक्टमध्ये बिलकुल हालचाली होत नाही, प्रोजेक्ट आहे तसंच पडून राहतं आणि सर्वसामान्य नागरिक अक्षरशः होरपळत बसतो. ही वस्तुस्थिती डोळ्यासमोर दाखवतोय मी. सरकार डोळे उघडेल का नाही हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. तुम्ही कधी फ्लॅट बुक केला होता?
मी आता फ्लॅट मी एकोणीसला बुक केला होता.
दोन हजार एकोणीसमध्ये.
एकोणीसला बुक केला होता.
बरं. आणि लोन वगैरे घेतलं होतं?
हो, लोन वगैरे चालू आहे, ई एम I चालू आहे आणि रेंट पण देतो आहे.
बरं बरं
आम्ही वडगाव शेरीला राहिलो होतो, तिथून सहा महिन्यासाठी इथे आलो होतो की सहा महिने आम्ही आमचं पजेशन झालं की आम्ही इथे राहिलो.
बरं
आज साडेचार वर्ष झाले तिथं.
बरं
मला तिथे रेंट पण चालू आहे आणि माझं ई एम I पण जातो आहे.
बरं म्हणजे
आणि फ्लॅटमध्ये पण कसं त्यांनी केलं होतं की काही काही समजा सॅम्पल फ्लॅटमध्ये जे गोष्टी दाखवल्या ते ॲक्च्युली या फ्लॅटमध्ये नव्हत्या.
हां हां बर
त्याच्यासाठी आम्ही भांडून त्या गोष्टी आम्ही कव्हर करून घेतलेल्या आहेत तिथं.
बर
आणि काही गोष्टी अजून बाकीची त्यांची.
बर. आता एकंदरीत आपण बाहेरनं बघितलं तर बाहेरनं असं वाटतं की बिल्डिंग तर कंप्लीट झालेली आहे, पण
ती बाहेरून जरी कंप्लीट झाली, आतमध्ये खूप सारं काम बाकी आहे अजून.
हो का?
हो, पार्किंग रेडी नाही अजून, मध्ये मीटर्स नाही, लाईटची इलेक्ट्रिसिटी वगैरे नाही आलेली अजून.
म्हणजे काम आहे तसंच पडून आहे. पण ही जी म्हणजे आता थोड्या वेळापूर्वी पण आपण आत गेलो तो परिस्थिती आम्ही पाहिली, ही परिस्थिती अशी ह्या कंडिशनमध्ये किती वर्षांपासून आहे? म्हणजे किती वर्षांपासून आहे का महिन्यांपासून आहे?
दोन तीन वर्ष झाले त्याला.
दोन तीन वर्षापासून ही कंडिशन आहे तशीच आहे.
हो, हीच कंडिशन आहे अशीच, या प्रकारे सुलभ काम आहे.
तुमच्याबरोबर आत्ता जे एकशे चाळीस वगैरे फ्लॅट ओनर्स तुम्ही आत्ता सगळेजण मिळालेले, जेवढ्यांनी तुम्ही फ्लॅट बुक केले, सगळ्यांनी लोन वगैरे डिस्बर्स केलेले आहेत त्यांना?
सगळं सगळं पेमेंट कोणाची
नाईन
किती किती
अशी थांबलेली नाही आहे.
Ninety five percent payment
Ninety five percent payment
म्हणजे
payment दिलेले आहे लोकांना
disburse.
तुम्ही सगळ्याच सभासदांनी जवळपास नाईन्टी फाय पर्सेंटपर्यंत तुम्ही लोन डिस्बर्स करून बसलेले आहात.
बसलेले आहे.
आता जे ज्यावेळेस प्रोजेक्ट पहिले ज्यावेळेस सँक्शन झाला होता त्यावेळेस दहा फ्लोअरचा होता.
हां, बरं
नंतर मग पी एम आर डीला रोड वाइंडिंगकरिता जागा देऊन त्यांनी फ्लोअर राईज घेतली.
बरं
तर ते टोटल आता थर्टीन किंवा फोर्टीन फ्लोअर आहे, थर्टीन फ्लोअर आहेत.
थर्टीन थर्टीन फ्लोअर
बरं
आणि ही जागा तर गेली आणि मागची जागा पण गेली पार्किंग.
बरं बरं
तर आता मागची जागा गेल्यानंतर पार्किंग कमी झाली, तर आता एक्झिस्टिंग ओनर्सला द्यायला पार्किंग नाही आहे, प्लस न्यू ओनर्सला पण पार्किंग नाही आहे.
बरं बरं. म्हणजे हा फ्युचरमध्ये तुम्हाला वादविवादाचा मुद्दा आहे
मुद्दा आहे.
वादविवादाचा मुद्दा आहे,
सोसायटी एक फॉर्म झाल्यानंतर.
हो.
तो आहेच, बरोबर.
बरोबर आहे. बेसिकली बिल्डर लॉबी कुठलाही प प्रोजेक्ट डिले ह्याच्यासाठी करतं, कारण की कसं आहे, रस्ता रुंदीकरणामध्ये कुठं जागा गेली किंवा काय झालं तर एफ एस आय जो मिळतो त्याच्यामुळं फ्लोअर वाढवता येतात आणि त्या फ्लोअरमुळं बिल्डर लॉबीचा खिस्सा गरम होतो. आणि जे सरकारी कर्मचारी आहेत याच्यामध्ये काम करणारे, जे बांधकाम विभागाशी रिलेटेड असतात किंवा रेराशी रिलेटेड असतात, त्या सगळ्याच अधिकाऱ्यांचे खिस्से गरम होतात का, म्हणून हे सगळे प्रोजेक्ट डिले केले जातात का, असाही कधी कधी प्रश्न पडतो. नमस्कार ताई, काय नाव आपलं?
उत्कर्षा.
बरं, आणि तुम्ही कधी फ्लॅट बुक केला होता?
आणि आम्ही दोन हजार एकोणवीसला फ्लॅट बुक केला होता आणि आम्हाला सांगितलं होतं की ऑगस्ट दोन हजार एकवीसला पझेशन मिळेल.
बरं बरं
त्यानंतर कोरोनामुळे त्यांना एक वर्षाचं एक्सटेन्शन मिळालं गव्हर्मेंटकडनंच, तर ऑगस्ट दोन हजार बावीस त्यांची डेट झाली.
बरं बरं
त्याच्यानंतर प्रत्येक वेळी एक्सटेन्शन घेण्यासाठी त्यांची एस्केलेशन हेड साईटवरती येते, लोकांना सांगते की आता इन्फ्रास्ट्रक्चरचे जे पैसे आहेत त्याच्यावरती आम्ही तुम्हाला कम्पेन्सेशन देऊ म्हणून तुम्ही साईन द्या, किंवा मग आता तुम तुम्हाला मार्चमध्ये पझेशन देऊ म्हणून तुम्ही साईन साईन द्या, म्हणजे आता ह्या मार्चला आम्ही नक्कीच पझेशन देऊ, फक्त पझेशनसाठी आम्हाला एक्सटेन्शन हवं आहे म्हणून ती साईन घेते.
बरं हां बरं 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 बरं
आणि त्यानंतर सहा महिने तोंड दाखवत नाही कोणालाच, कोणाच्या ईमेल्सला रिप्लाय नाही देत, कोणाचे व्हॉट्सॲपला मेसेज नाही करत, फोन उचलत नाही.
बरं
आणि मग त्यानंतर परत सहा महिन्यांनी ते एक्सटेन्शन संपलं की परत सहा महिन्यांनी तीच परिस्थिती.
बरं
आणि पुढच्या मीटिंगला जेव्हा तुम्ही तिला विचाराल की इन्फ्रास्ट्रक्चरच्या कम्पेन्सेशनचं काय झालं मग, मग ती म्हणेल की नाही मला त्यावेळेस अर्धवट माहिती होती, मला माहिती नव्हतं की त्याच्यावर कम्पेन्सेशन बसत, असं ती दर मीटिंगला सांगते.
बरं बरं बरं
मगाशी जसं बोलणं झालं की मागची आणि पुढची जागा पी एम आर डी एला दिली फ्लोअर राईज घेण्यासाठी, तर त्याबद्दल पण जेव्हा आम्ही त्यांना विचारतो तेव्हा ती म्हणते की आम्हाला काही माहितीच नाही ह्याबद्दल.
हां हां बरं बरं.
मग जर तुम्हालाच माहिती नाही तर मग तुम्ही कसं मॅनेज करताय सगळं?
त्या या प्रोजेक्ट हेड आहेत का त्या?
एस्केलेशन हेड आहेत यशस्विनी राणा.
बरं, काय नाव त्यांचं? बरं, म्हणजे त्या कुठलेही धड उत्तरं व्यवस्थित काही देत नाही आहे.
व्यवस्थित देत नाही, अरेरावी, प्रचंड अरेरावी करते, प्रचंड उद्धटपणे बोलते.
बरं,
आणि कोण असं कोणी बिझनेस करतं का असं जरी तिला म्हटलं कोणी शांतपणे तरी ती म्हणते मग तुम्ही या समोर आणि दाखवा बिझनेस कसा करायचा.
बरोबर.
मग आता आम्ही सांगू का बिझनेस कसा करायचा?
बरं बरं. म्हणजे आता तुम्ही फ्लॅट बुक करून त्यांच्या तावडीत सापडलात म्हणून आरेरावी असं वाटत नाही तुम्हाला?
हां, वाटतं खूपच अरेरावी करतात प्रचंड.
बरं, म्हणजे बिल्डर आहे म्हणून एवढा रुबाब करण्याची काही गरज नाही, आपण पण कस्टमर आहोत, आपली व्हॅल्यू आहे असं वा त्यांना वाटलं पाहिजे खरं तर, पण तशी किंमत दिली जात नाही आहे.
हां, गरज नाही. बरोबर. आणि त्यानंतर आम्ही म्हणजे आता तीन चार वर्ष झालं एक्सटेन्शन डिले असंच चालू आहे, अजूनही फ्लॅट मिळत नाही.
बरं
म्हणून आम्ही इथले जे आमदार आहेत लोकल माऊली कटके त्यांच्याकडे पण गेलो होतो.
बरं. मग
दोन तीन आठ I think एक महिना झाला आम्ही त्यांच्याकडे जाऊन मदत मागितली आहे.
बर
ते असं म्हणले, त्यांनी आश्वासन दिलं होतं की तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करू आणि पी एम आर डी एच्या अधिकाऱ्यांना डायरेक्ट विचारू की काय बाबा झालं इथे, पण त्याच्यावरती अजून काही झालेलं नाही.
बर बर कुठल्या पक्षाचे आहेत ते?
भारतीय जनता पार्टी
भारतीय जनता पार्टीचे. भारतीय जनता पार्टीचेच आमदार आहेत आणि त्यांच्याकडे जाऊन पण आलेत.
त्यांचेच आहेत ना.
मग त्यांनी काय केलं? हां, आज एक महिना झाला ना त्यांच्या इथं चकरा मारतायत, त्यांनी काय केलं हा मला पडलेला प्रश्न आहे. फडणवीस साहेब, आमदार साहेबांना एकदा विचारा, त्यांना पण बघा विचारा की सर्वसामान्य नागरिक काही खोटं तर बोलत नाहीये. हां, प्लीज या सगळ्या प्रोजेक्टकडे लक्ष द्या. या ताई मला भेटल्या, तिथं बरेच सभासद मला भेटलेले आहेत. एक सर्वसामान्य मा नागरिक बँकेचे हप्ते पण भरतोय, घराचं भाडं पण भरतोय, या दोन्ही दोन्ही करणं शक्य होत नाही फडणवीस साहेब, प्लीज या गोष्टीकडे लक्ष द्या.
त्यांनी आम्हाला पोलीस कंप्लेंट करायला सांगितली. आम्ही सगळ्यांनी मिळून पोलीस कंप्लेंटही केली, पण पोलीसही फार ॲक्शन घेत आहेत असं दिसत नाही.
बर बर ते फक्त तुमच्या मनसमाधानासाठी सांगितलं जातं की हे बरं.
झालं. हां,
आता जे हे सगळं मी आता आपण बिल्डिंगमध्ये आत आलो, बिल्डिंगच्या बाहेरनं सगळी रंगरंगोटी केली, हे आतलं सगळं काम आहे तसंच दिसतंय मला. तर
रंगरंगोटी फक्त एक एक्सटेन्शन घेण्यासाठी केली होती, का तर दाखवायला की आम्ही पेंटिंगचं काम चालू केलं आहे, म्हणजे बिल्डिंग फायनल स्टेजमध्ये आहे.
बर बर बर
पण आतमध्ये बघितल्यावरती तुम्हाला कळेल की बिल्डिंग किती फायनल स्टेजमध्ये आहे पोझिशन देण्याच्या.
बर
आणि त्यांनी आता कालच ईमेल केला आहे की आम्ही जूनच्या पहिल्या आठवड्यात पोझिशन देऊ. पण हां, मग आता वीस दिवस वीसच दिवस बाकी आहेत.
जूनच्या पहिल्या आठवड्यात हे काम वाटत नाही, जूनच्या पहिल्या आठवड्यात संपेल
मागच्या दोन वर्षात जे काम झालं नाही ते वीस दिवसात करणार आहे, त्यांनाच माहिती.
कसं काय शक्य आहे? बरं, पण आता तुम्ही ज्यावेळेस फ्लॅट बुक केला होता त्यावेळेस तुमची ॲग्रीमेंट कॉस्ट वेगळी असेल आणि आज कन्स्ट्रक्शन कॉस्ट आणि ज्या पद्धतीने महागाई वाढली त्याच्यामुळं त्याला कॉस्टिंगमध्ये खरं क महाग पडत आहे, त्याच्यामुळं तर हा प्रोजेक्ट लांबला आहे असं वाटतं का तुम्हाला?
हां, त्याच्यामुळे जरी लांबला असेल तर त्यांनी हे कम्युनिकेट करायला पाहिजे की बाबा असं असं झालंय म्हणून.
खरं आहे, बरोबर
आणि ही आमची चुकी नाही की तू दोन हजार एकवीस किंवा बावीसला प्रोजेक्ट कंप्लीट केला नाही. जी कॉस्ट वाढली ती त्याच्यानंतरच वाढली ना, मग तू तेव्हाच कंप्लीट करायला पाहिजे होता.
बरोबर बरोबर. सर्वप्रथम मी सरकारला याच्यात मध्यस्थी घेण्याचा विचार करतो, कारण की जेव्हापासून रेरा आणला तर कसं होतं की कोरोनामुळं प्रोजेक्ट जे डिले झाले, तर कोरोनाच्या आधी जे फ्लॅट बुक झाले त्या फ्लॅटची कॉस्टिंग वेगळी होती आणि आज कन्स्ट्रक्शन कॉस्ट अक्षरशः वाढलेली आहे. ज्या पद्धतीने महागाई वाढली, ज्या पद्धतीने सिमेंट असेल, स्टील असेल त्याचे भाव वाढले, त्याच्यामुळं बिल्डर लॉबी पण अडचणीत आहे. ही वस्तुस्थिती नाकारून चालत नाही. पण या सगळ्यामध्ये सर्वसामान्य नागरिक भरडतोय, तर सरकारने खरं तर याच्यात लक्ष घातलं पाहिजे. आणि सरकारने लक्ष देऊन, मी बऱ्याच वेळा म्हणतो की रेरा आणला त्यावेळेस सांगितलं होतं ना की जनतेला आम्ही पोझिशन वेळेवर देण्यासाठी सरकार मध्यस्थी करेल, तर सरकारने असे जे ब प्रोजेक्ट अडचणीत आहेत त्याची शहानिशा केली पाहिजे आणि हे प्रोजेक्ट ताब्यात घेऊन ते कंप्लीट करून त्याचं पोझिशन सर्वसामान्य नागरिकांना दिलं पाहिजे. पण सरकार जर ही भूमिका खरंच घेत नसेल तर सरकारला माझी हात जोडून विनंती आहे की जे बँकेचे लोन चालले ते ई एम आय स्टॉप करा, माफ करा लोन, किंवा जोपर्यंत पोझिशन दिलं जात नाही तोपर्यंत त्यांना काहीतरी कॉम्पन्सेशन एक रेराच्या माध्यमातून, सरकारच्या माध्यमातून तरी दिलं गेलं पाहिजे, असं माझी सरकारला हात जोडून विनंती आहे. पण सरकारला काही पाझर फुटेल असं मला तरी नाही वाटत. असो, पण एक सर्वसामान्य नागरिक होरपळतोय ही वस्तुस्थिती नाकारून चालत नाही.